हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 या विषयावर महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे प्रांताध्यक्ष व अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष सन्माननीय अभ्यंकर साहेब यांनी गेल्या आठवड्यात संपूर्ण महाराष्ट्रात वेबिनारच्या माध्यमातून ऑनलाईन सविस्तर अशी अभ्यासपूर्ण माहिती सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, पालक व विद्यार्थ्यांसाठी केली आहे. स्वातंत्र्यपूर्व काळातील मेकवली यांच्या नावाने 1835 या वर्षी भारतात पहिलं शैक्षणिक धोरण आणलं गेलं. तसेच आजपर्यंत जेवढी शैक्षणिक धोरणं आली यांचा नवीन शैक्षणिक धोरणाशी तुलनात्मक अभ्यासपूर्ण लेख साहेबांनी प्रस्तुत केला आहे. सदरील लेख हा डिस्क्रिप्शनमध्ये सर्वांसाठी उपलब्ध आहे. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, मुंबई.